हरी ओम, नमस्कार. मी रुपाली, RupaliFashionमध्ये तुमचं सर्वांचं आज स्वागत करत आहे. तर आज इथे मी तुम्हाला अस्तरचा पीस चौतीस साईज डायरेक्ट कटिंग दाखवणार आहे. तर मी इथे एक मीटरचा कपडा घेतलेला आहे, कारण कस्टमरची जी बाही आहे ती फुल आहे, त्याच्यामुळं मी इथे एक मीटर कपडा घेतलेला आहे. तुम्हाला जर बाही फुल नसेल तर तुम्ही ऐंशी सेंटीमीटर घेऊ शकता. तर इथे जी मी घडी घातलेली आहे पिसाची अस्तरच्या, तर आपल्याला काय करायचं आहे, छातीच्या घेरापेक्षा तीन इंच एक्स्ट्रा घडी घ्यायची आहे, कारण आपल्याला प्रिन्स कट ब्लाऊज आहे कटिंग करता वेळेस एक्स्ट्राचा कपडा लागणार आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण उंची काढून पाठीचा भाग इथे मी काढून घेत आहे. तशा पद्धतीने तुम्हाला ही पूर्ण उंची, शोल्डर साडेपाच, तर हा प्रिन्स कट आहे तो साधा आहे, बोटनेक नाही आहे, त्याच्यामुळे मी इथे त्यांना शोल्डर साडेपाच ठेवलेले आहे. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता चौथा भाग जो येत आहे आपला तो टाकायचा आहे साडेआठ आणि त्यात अधिक दीड इंच करायचा आहे. पाठीचा भाग नेहमीसारखाच काढायचा आहे. तर इथे मी कमर घेर जो आहे तो टाकलेला आहे अर्धा इंच कमी, त्यात पण अधिक दीड इंच मार्जिन केलेला आहे. पाठीमागच्या भागामध्ये मुंड्यामध्ये त्यात पण आपल्याला काय करायचं आहे, दीड इंच घ्यायचा आहे आणि गोल आकार देऊन कटिंग करून घ्यायचा आहे. तर आपला पाठीचा जो भाग आहे तो कटिंग झालेला आहे. त्यानंतर इथे आपल्याला पुढील भागाची जी उंची आहे, पूर्ण उंची आपली फिक्स जी आहे ती टाकायची आहे. तर पूर्ण उंची इथं होती त्यांची तेरा, शोल्डर होतं साडेपाच आणि पुढील गळा उंची त्यांची जी काय आहे तुमची ती टाकायची आहे. त्यानंतर इथे आपल्याला बॉक्स बनवून घ्यायचा आहे अशा चौकोनी पद्धतीत, आणि तिथं आपल्याला जर तुम्हाला खोल गळा हवा असेल तर तुम्ही तिथे अर्धा इंचावरती मार्जिन द्यायचं आहे किंवा एक इंचावरती द्यायचं आहे, तुम्हाला खोलगट नका असेल तर. त्यानंतर इथे मुंडा टाकलेला आहे मी साडेपाच. त्यानंतर आपला साडेआठ छातीचा घेर आहे तो आखून घ्यायचा आहे. तर बघू शकता मी कशा पद्धतीने आखलेला आहे. त्यात आपल्याला दोन इंच शिलाई मार्जिन वाढवायचे आहे, फक्त पुढील भागासाठी आपल्याला दोन इंच वाढवायचे आहे आणि फक्त छातीच्या घेरामध्ये, कमर घेरामध्ये आपल्याला दोन इंच नाही वाढवायचं. तर इथे जी पूर्ण उंची आहे, उंचीमध्ये आपल्याला अजिबात उंची वाढवायची नाही आहे पुढील भागासाठी. मागील भागासाठी नेहमीच आपण ब्लाऊजसाठी भाग काढतो त्या पद्धतीनेच काढायचा आहे आणि पुढील भाग आहे त्यात उंची अजिबात वाढवायची नाही आहे. तर इथे बघू शकता मी जे शिलाई मार्जिन आहे ती काढून घेतलेली आहे आणि पट्टीच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपल्याला आखून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे कमर घेरमध्ये आपल्याला दीड इंच वाढवायचं आहे आणि क्रॉसिंगमध्ये आपल्याला अशी पट्टीने रेष मारून घ्यायची आहे. इथे बघू शकता कशा पद्धतीने मी केलेलं आहे, तसंच तुम्हाला पण करून घ्यायचं आहे. इथे व्यवस्थित जरा रेष आखली नव्हती म्हणून मी तिथे हे केलेलं आहे. त्यानंतर इथे साडेतीन घ्यायचं आहे गळ्या कुठल्या साईडला कमरपट्टीपाशी आणि इथे आपल्याला चार इंच घ्यायचं आहे. त्यानंतर इकडे दीड इंच, तिकडे अर्धा इंच, दोन्ही साईडला आपल्याला एक साईडला गळ्या कुठल्या साईडला अर्धा इंच घ्यायचं आहे, तिकडे अशी क्रॉसिंग रेष मारायची आहे. दुसरीकडे आपण दीड इंच घेतलेले आहे, त्या साईडला आपल्याला क्रॉस रेष मारायची आहे. क्रॉस रेष मारल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने मुंड्यामध्ये आपल्याला आकार जो आहे तो गोल आकारामध्ये घालवायचा आहे. त्यानंतर जी आपल्याला इथे हे केलेलं आहे, आपण अर्धा इंच वाढवलेलं आहे, तिथं आपल्याला सव्वा एक सव्वा एक घ्यायचं आहे आणि इकडे दीड इंच वाढवलं होतं तिथं खालच्या बाजूला आपल्याला सव्वा एक घ्यायचा आहे आणि असा गोल आकार देऊन आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. आपलं पूर्ण उंचीमध्ये इथे सव्वा एक सव्वा एक आपण जे वाढवतो त्यामध्ये आपली उंची वाढून जाते, त्याच्यामुळे पुढील भागाची आपल्याला उंची वाढवण्याची काही गरज लागत नाही. जसजसं मी इथे पॅटर्न कट करत आहे तसतसं तुम्हालाही पॅटर्न कटिंग करून घ्यायचं आहे. एकदम मी जसं आखलं आहे तशा पद्धतीनेच तुम्ही कटिंग करून घ्या. इथले जो आपला कट आहे, आकार जो दिलेला असतो प्रिन्स कटचा, तो आधीवरती कट करून घ्यायचा आहे. हा आपला पुढील भाग आहे. तुम्हाला जर जॉईंट हवे असेल पुढे तर तुम्ही ते तसंच ठेवू शकता, कट करायचं नाही पुढील गळा, जे साईड आपली पट्टी असते ती मधली. त्यानंतर इथे मी तुम्हाला बाही कशी कटिंग करायची ते दाखवणार आहे. तर चॅनेलवरती माझ्या नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून सांगा. त्यानंतर इथे बघा बाहीची जी आपली फुल उंची आहे त्यांच्या आठ बाही आहे इथे, तर मी इथे आठ इंच घेतलेला आहे आणि त्यात अधिक पावणा एक इंच केलेला आहे. तर अस्तरची बाही असल्यानंतर आपल्याला इथे पावणा एक इंच वाढवायचा आहे. ज्या वेळेला कॉटनची बाही असते तिथं आपल्याला फक्त दीड इंच. तर इथे मी बाहीची उंची टाकून मुंडा अधिक तीन इंच घ्यायचा आहे. तर इथे बसलेलं नाही आहे त्यांचं मुंडा अधिक तीन इंच घडी, तर मी जॉईन देणार आहे. तर इथे तुम्हाला काय करायचं आहे, जो घेर आहे आपला म्हणजे ह्याचा दंड घेर, तर तो आपल्याला मापून अधिक दीड इंच करायचा आहे आणि अशा पद्धतीने कटिंग करायचं आहे. तुम्हाला जर परफेक्ट बाहीचा पॅटर्न म्हणजे हवा असेल तर मी ते लिंक शेअर करत आहे पेपर कटिंगची, ती नक्की बघा, मी त्यात सविस्तर माहिती सांगितलेली आहे बाहीविषयी. तर इथे तुम्ही बघू शकता आपला अस्तर मेन आहे तो कटिंग झालेला आहे. त्यानंतर मी इथे हे ब्लाऊज पीस आहे तो मी इथे हातरून घेतले घेत आहे आणि ही पट्टी जी आहे ती मी इथं कट करून घेत आहे.
तर पैठणी टाईप साडी आहे काठपदराची. तर मी त्याचं मेन जे काठ आहे तो कट करून घेत आहे, कारण इथे जी मी बाही म्हणजे दाखवणार आहे दुसरी, ती मी अस हे केलेलं आहे, ब्लाऊज आधी कटिंग करून घेतलेला आहे आणि साडीमधला कपडा मी सहा इंचाचा कट करून घेतलेला आहे. तर मी इथे तुम्हाला आता दाखवते, कारण मला ही बाही आहे ती डिझाईनची करायची आहे. तर हा मेन आपला अस्तर आहे आणि इथे बघा मी ही सहा इंचाचं एक्स्ट्रा कापड कापून घेतलेलं आहे. तर हा ह्याचा पण व्हिडिओ मी अपलोड करणार आहे बाही डिझाईनचा, टीचिंगचा. तर इथे बघू शकता मी राहिलेलं जे कापड होतं त्याची मी अशा पद्धतीने घडी घातलेली आहे, तुम्हाला पण घालून घ्यायची आहे. तर खूप मोठा कपडा होता त्याच्यामुळे ह्यांचा थोडा कपडा राहणार आहे शिल्लक. तर मी मेन ही घडी घातलेली आहे त्याची का तुम्ही पण काळजी घ्यायची आहे, कारण इथं आपली जी डिझाईन असते ती वर खालती होते, तर आपल्याला ती होऊन नाही द्यायची. परफेक्ट डिझाईन बघून उलटी सुलटी बघून मगच करायचं आहे कटिंग. तर मी इथे पहिल्यांदा पाठीचा भाग ठेवून कटिंग केलेला आहे, तसाच तुम्हालाही करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे साईड पट्टी आहे ती ठेवून घेणार आहे. इथे बघू शकता आपल्याला कट वगैरे कुठं व्यवस्थित आहे का बघूनच कटिंग करून घ्यायचं आहे, कारण काय होतं खालचा कट दिसत नाही आणि आपण कटिंग करून पटकन मोकळं होतो, तर तसं करायचं नाही आहे. तर आपल्याला इथं थोडा एक्स्ट्रा अर्धा अर्धा इंच कापड सोडून द्यायचं आहे. तुमच्याकडं कापड कमी असलं तर तुम्ही कमी सोडू शकता, पाव पाव इंचानं सोडू शकता, किंवा खूपच कमी असलं तर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्याला मेन जे अस्तरचं कापड आहे त्याचप्रमाणे कटिंग करून घ्यायचं आहे, एक्स्ट्रानं वाढवायचं नाही आहे. कारण कधी कधी काय होतं पीस कमी असतो अस्तरचं पेक्षा आपण अर्धा इंच कापड एक्स्ट्रा नाही सोडू शकत, तर काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही तिथून पण कटिंग करून घेऊ शकता. पण एक्स्ट्रा न सोडल्यामुळं काय होतं, जॉईन करता वेळेस इकडे तिकडे करता येतं किंवा प्रॉब्लेम काही येत नाही. तर मी ह्या ब्लाऊजची फक्त बाहीचं हे करणार आहे, टीचिंग दाखवणार आहे, डिझाईनचे आहे म्हणून शनी. तर इथं आपलं पूर्ण